मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनवर घडलेल्या चोरीच्या घटनेनं एकच खळबळ उडवली होती. पण GRP पोलिसांनी अवघ्या 24 तासात हा गुन्हा उघडकीस आणून पुन्हा एकदा सिद्ध केलं, गुन्हेगार कितीही शिताफीनं वागत असेल तरीही कायदा त्यांच्या एक पाऊल पुढेच असतो. 6 जुलै 2025ची ही घटना आहे. एका प्रवाशाची स्काय ब्लू रंगाची ट्रॉली बॅग, त्यामध्ये 26,000 रोख रक्कम आणि 4,000 किमतीच्या चांदीच्या पायातील पट्ट्या चोरीला गेल्याची तक्रार छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस GRP पोलिसांकडे दाखल झाली. CSMT railway स्थानकावरील CCTV footage तपासून पोलिसांनी संशयित महिलेचा शोध घेतला. तपासात समोर आलं, सुनीता गोपीचंद काळे असं महिलेचं नाव असून तिचं वय 35 वर्ष आहे. ही महिला संशयित आरोपी आहे. 8 जुलै 2025 रोजी सुनीताला अटक करण्यात आली आणि तिच्याकडून सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तिची अंगझडती व्हिडिओग्राफीच्या साक्षीने घेण्यात आली. फिर्यादीनेही मुद्देमालाची ओळख पटवून तो परत मिळवला. ही कारवाई पार पडली CSMT GRP police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी कटारे यांच्या मार्गदर्शनाखाली. अवघ्या 24 तासात केलेली ही कारवाई म्हणजे पोलिसांच्या सक्षमता, दक्षता आणि नागरिकांप्रती असलेल्या जबाबदारीचं जिवंत उदाहरण आहे.
दिनांक 7/7/2025 रोजी कामेश्वर जगन्नाथ तिवारी हे वय 64 वर्षे आणि त्यांचे मिसेस त्यांच्याबरोबर होत्या, वय 57 वर्षे होते त्यांचं. ते रघुनाथपूर येथून ते रेल्वेने प्रवास करत होते. Mumbai superfast express या ट्रेनने ते आले होते मुंबईमध्ये. 7 तारखेला ते 3:15 वाजता म्हणजे 15:15 वाजता mumbai येथे उतरले होते दोघं बी. त्यांच्याबरोबर बॅगा होत्या, त्यांच्या लगेच होतं 2-3 बॅगाचं त्यांच्या. तर उतरल्यानंतर आपल्या मेन लाईनच्या हॉलमधून ते स्कॅनरचं बॅग चेक करून त्या स्कॅनरमधून बाहेर टॅक्सीची वाट बघत होते. मिसेसपाशी त्यांनी सर्व बॅगा त्यांच्या 2-3 ठेवल्या होत्या आणि टॅक्सीला भाड्याने त्यांना मीरा भाईंदर इथं राहतात ते तिथं मुंबईमध्ये, ते जाण्यासाठी त्यांनी टॅक्सी बघण्यासाठी ते गेले होते. परंतु टॅक्सीवाल्याला बोलून परत येईपर्यंत त्यांची एक बॅग एका कमी असल्याचे त्यांना दिसले किंवा बॅगच नव्हती तिथं ते, तर त्यांना डाऊट आला की आपली एक बॅग नाही आणि त्याच्यामध्ये आपलं सामान ठेवलेलं आहे म्हणून. मग त्यानंतर ते तिकडं न जाता त्यांनी पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आले, ठाणे अंमलदारला सांगितले की त्यांच्या बॅगाबरोबर एक बॅग नाही, त्यांची मिस आहे, बॅग मिसिंग आहे. तर त्यानंतर त्यांनी सांगितलं, त्यामध्ये त्यांना मला त्या ठाणे अंमलदारांनी आम्हाला रिपोर्ट केला. रिपोर्ट केला तर तात्काळ सांगितलं की बाबा त्यांची FIR दाखल करा आणि CCTV footage बघायला देखील पाठवलेलं होतं. CCTV फुटेजमधलं वर्णन घेऊन आणि DB स्टाफला बोलवून याची तपास अंमलदार पारवे आणि आमचे PSI Sangle, DPचा पूर्ण स्टाफ त्यांना बोलून त्या बॅगेचं फिर्यादीमध्ये दिलेल्या बॅगेचं वर्णन आणि CCTV फुटेजमधली असलेली बॅग याचा शोध घेण्यासाठी त्यांना आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे त्यांनी शोध घेतला त्या बॅगेचा FIR दाखल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला CSMT railway स्टेशनच्या हद्दी आणि बाहेर त्याचा शोध घेत असताना ही सदरची महिला जी आपला सँडर्स हे सेंट जॉर्ज हॉस्पिटल आहे, सेंट जॉर्ज हॉस्पिटलच्या बाहेर तिथं फुटपाथवर एक महिला ही बॅग घेऊन थांबल्याची दिसली. तर ती बॅग फिर्यादीमधली बॅगच होती. खात्री करण्यासाठी आपण स्टाफसह महिला अंमलदारच्या त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आलेलो होतो आणि बॅग उघडल्यानंतर बॅगेतलं जे सामान होतं, पैसे, रोख रक्कम 26,000 रुपये आणि पायंजन सांगितल्या फिर्यादीप्रमाणे ते आपल्याला मिळून आलेलं आहे. त्याच्यामध्ये कायदेशीर पूर्तता करून आपण ती बॅग महिलेवर कारवाई केली, हा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे आणि मुद्देमाल हस्तगत केल्याच्या नंतर सदर मुद्देमाल हा फिर्यादीने यांना आपण गुन्हा तर 24 तासाच्या आत ओपन झाल्याच आहे, तो सदरचा यश आलेलंच आपल्याला. पण सदरचा मुद्देमाल हा सगळ्यात महत्त्वाचा, त्यांनी जी गल्ला म्हणून पैसे जमा केलेले होते 500च्या, 200च्या, 100च्या, 10 रुपये, 20 रुपयाच्या नोटा, हा त्यांची एक वयस्कर दाम्पत्याची ती कुंजी होती आणि त्यांना 48 तासाच्या आत ती आपण परत द्यायला आपण पोलीस आपले रेल्वे पोलीस त्याचे यशस्वी झालेले आहेत. त्याच्याबद्दल त्यांनी खूप समाधान वगैरे व्यक्त केलेलं आहे त्यांच्या. आणि पोलीस ही समाजामध्ये एक असा घटक आहे की ते काम करते, समाजाने त्याच्यावर विश्वास ठेवा असेही त्यांना एक तिथं अनुभव, प्राचीन अनुभव आलेला आहे असं त्यांनी त्यांचं मनोगतमध्ये सांगितलेलं आहे.